आता आपल्याला हे तडका या ढोकळ्यावर घालून घ्यायचा आहे. असा मस्त आपला जाळीदार खमंग ढोकळा तयार झालेला आहे. करायला खूपच सोपा आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत रवा आणि तांदळाचा ढोकळा. तर त्यासाठी मी इथं एक वाटी तांदूळ भिजत घातलेले होते. 4 घंटे मी तांदूळ भिजू घातलेले होते. व्यवस्थित तांदूळ आपले भिजलेले आहेत. आता आपल्याला एका ह्या चाळणीवर काढून घ्यायचे आहेत तांदूळ. तांदळातलं पूर्ण मी पाणी काढून घेतलेलं आहे. मी चाळणीमध्ये काढून 5 मिनिट असं निथळायला ठेवलेलं होतं. पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. इथं एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 कप आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रवा घेतलेला त्याच कपानं आपल्याला 1 कप दही घालायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण थोडंसं घट्टसर झालेलं आहे, तर त्यामध्ये आपल्याला रवा घेतलेला त्याच कपानं 1 कप पाणी घालायचं आहे यामध्ये. परत एकदा आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. असं मस्त आपलं मिश्रण झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे मिश्रण. इथे एक बाउल घेतलेला आहे मी, यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे झाकून 10 मिनिटासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. इथं मी एक ताट घेतलेलं आहे. आपल्याला आज ताटातच ढोकळा बनवायचा आहे. ताटाला अगोदर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तेलाच्या जागी बटर पेपरसुद्धा वापरू शकता. व्यवस्थित आपल्याला सगळीकडे याला तेल लावून घ्यायचं आहे. इथं मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे आपल्याला अगोदरच तयारी करायची आहे. ताटात अगोदर आपल्याला मिश्रण वतायच्या अगोदरच हे कढईतलं पाणी उकळून घ्यायचं आहे. 10 मिनिट झालेलं आहे, तर आपलं मिश्रण व्यवस्थित भिजलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ.
त्यानंतर अर्धा चमचा जिरे, मी इथं छोट्या 2 मिरच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा मी असा थोडासा जाडसर कुटून घेतलेला ते घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर 1 चमचा पिठी साखर घालायची आपल्याला यामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला एक इथं मी इनोचं पाऊच घेतलेलं आहे ते घालायचं आहे आपल्याला यामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला हे एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला तळापासून हलवायचं आहे. हलवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे याला. आपण ज्या ताटाला तेल लावून घेतलं होतं त्या ताटामध्ये हे मिश्रण ओतायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला ताटाला थोडं टॅप करून घ्यायचं आहे. आता आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. तर आता हे कढईवर आपल्याला ताट ठेवून द्यायचं आहे. पाणी आपलं व्यवस्थित उकळलेलं आहे. तर यावर आता आपल्याला हे ताट ठेवून द्यायचं आहे. ताट ठेवलेलं आहे. यावरून थोडीशी आपल्याला लाल मिरची पावडर थोडीशी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. आपल्याला 10 ते 12 मिनटं हे ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. 12 ते 13 मिनिट झालेले आहे. तर आता आपण झाकण काढून बघूया. आपण चाकू घालून बघूया. असा मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. चाकूला अजिबात काही चिटकत नाही. व्यवस्थित ढोकळा आपला वाफवून झालेला आहे. तर आता आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. आपला ढोकळा थंड झालेला आहे. तर आता कट करून घेऊया.
आपण चौकोनी पीसमध्ये कट करून घेणार आहोत ढोकळा. अशा प्रकारे केलेला ढोकळा खूप छान लागतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा अशा प्रकारे ढोकळा बनवून देऊ शकता. प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. तर आता आपण काढून बघूया. तुम्ही बघू शकता असा मस्त निघालेला आहे आपला ढोकळा. असा जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे. बाकीसुद्धा पीस काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर आपण पूर्ण हे ढोकळा काढून घेऊया. असा मस्त आपला जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता असा स्पंजी ढोकळा. आता आपण याला तडका बनवून घेऊया. मी इथे एक तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे छोट्या चमच्यानं. तेल आपलं गरम झालेलं आहे तर त्यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहेत त्यामध्ये. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या ते घालायचे आहेत आपल्याला. 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपला तडका व्यवस्थित फ्राय झालेला आहे तर आता आपण खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला रवा तांदळाचा ढोकळा तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो. असा मस्त जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.